नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. झाडला वाडान टाकला सडा, झाडला वाडान टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यानं, पाणी टाकते तांब्यानं. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा सेला, पिवळा पितांबर जरीचा सेला, लाल फेटा बांधून, लाल फेटा बांधून. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उगवलं चंदन लावलं गंध, उगवलं चंदन लावान गंध, बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. अंगानी नारायण वासुदेव आला, अंगानी नारायण वासुदेव आला, तुका गातो या अभंग, तुका गातो या अभंग. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ.